रिपोर्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं सध्या राजकारणाला सुरुवात झालेली आहे. रणधुमाळी रंगती आहे. एकीकडे भाजप आणि सत्ताधारी मित्र पक्षांनी मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी कंबर कसलेली आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला, यावरती ठाकरे आणि पवार नाराज असल्याची चर्चाही आहे. महाविकास आघाडी टिकणार की तुटणार, पाहूयात त्यावरचा हा रिपोर्ट.
मुंबई महापालिकेसाठी Congress चा स्वबळाचा नारा, मित्रपक्षांना विश्वासात न घेता स्वबळाची भूमिका. Congress च्या भूमिकेमुळे ठाकरे आणि पवार नाराज. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये एकदिलानं लढणारी महाविकास आघाडी मुंबई महापालिकेआधी मात्र अस्थिर झाली आहे. Congressनं स्वबळाचा नारा देत एकला चलोरेची भूमिका जाहीर केली आहे. त्यामुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरे नाराज असल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीमध्ये मनसेच्या एंट्रीमुळे राजकीय गणितं बिघडली आहेत. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून Congressमध्ये नाराजी होती, कारण मुंबईतील बहुतांश जागा शिवसेनेनं घेतल्या होत्या आणि तसंच काहीसं लोकसभा निवडणुकीत देखील घडलं होतं. पण आघाडी टिकवायची म्हणून Congressनं पुढे जायचा निर्णय घेतला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. Congressला याबाबत कल्पना न दिल्यानं Congressनं नाराजी दर्शवली आहे. मनसेची विचारधारा Congressला कधीही न पटणारी होती. Congressसाठी मनसेसोबत जाणं म्हणजे अमराठी मतांकडे पाठ फिरवण्यासारखं होतं. काही आठवड्यांपूर्वी मुंबईतील काँग्रेस नेत्यांची प्रभारींसोबत बैठक देखील झाली. या बैठकीअंती काँग्रेस नेते रमेश चेन्नीथला यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय जाहीर केला.
देखिए, उसके ऊपर हमने प्रदेश कांग्रेस कमेटी के ऊपर छोड़ा गया. जहां अलायंस होना है तो अब जब महाराष्ट्र में जो चुनाव हो रहे हैं, लोकल लेवल पे छोड़ा गया है, तो जगह कुछ जगह पे अलायंस है, कुछ जगह पे नहीं है. लेकिन मुंबई कांग्रेस कमेटी ने यह तय किया है कि हम इस मुंबई कॉर्पोरेशन के इलेक्शन में अकेला लड़ेंगे.
Congressच्या या निर्णयामुळे ठाकरे आणि पवार नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. काँग्रेस नेत्यांनी विश्वासात घेऊन स्वबळाचा निर्णय घ्यायला हवा होता, असंही दोन्ही नेत्यांनी म्हटलंय. पण Congressनं देखील आपली बाजू ठामपणे मांडली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीआधी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. दोन्ही ठाकरेंच्या भेटीगाठी वाढल्या आणि आता जागा वाटपाची चर्चाही सुरू झाली आहे. ही चर्चा करत असताना ठाकरेंनीही काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे Congressने देखील त्याच नीतीनं एकला चलोरेचा नारा दिला. दुसरीकडे शरद पवार दोन्ही पक्षांमध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न करतायत. पवारांना मनसेला सोबत घेण्यात अडचण नाही, पण Congressला मनसेसोबत काम करायचं नाही. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार कुणासोबत जातायत यावर महाविकास आघाडीचं भविष्य ठरणार आहे.
मला वाटतं आदरणीय उद्धवजींनी त्याला छान उत्तर दिलं. तो स्वतंत्र पक्ष आहे, आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत. त्यांना त्यांचं म्हणणं मांडायचे असेल, अजूनही वेळ गेलेली नाही, आम्ही पाहू.
त्या संदर्भामध्ये मला मला कल्पना नाही, काही असेल तर ते मला त्याची कल्पना नाही. आणि मला असं वाटतं की प्रत्येकजण जे आहे ते ज्येष्ठ जे आहे ते राजकारणी आहेत, त्यांनाही माहिती आहे की प्रत्येक पक्षाची भूमिका काय, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका काय, आणि कार्यकर्त्यांनी एखादा निर्णय घेतल्यानंतर पक्ष तो निर्णय घेत असतो, हे त्यांना त्याची कल्पना असावी.
दरम्यान महाविकास आघाडीतील अंतर्गत वादावरून भाजप नेत्यांनी निशाणा साधला.
काँग्रेसनं नेहमीप्रमाणे आपल्या मित्रांचा घात करायला सुरुवात केलेली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसनं स्वबळाची घोषणा करून महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या उडवलेल्या आहेत. खरं तर उद्धवजी ठाकरे यांचा वापर करून काँग्रेसने त्यांना दूर करण्याचं काम केलंय. मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसची वोट बँक असलेली मुस्लिम मतं आपल्यापासून दूर जातील या भीतीनं काँग्रेसनं उद्धवजी ठाकरे यांना महाविकास आघाडीतून एकटं पाडलंय आणि काँग्रेसनं स्वबळाची घोषणा केली.
भाजपने मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्याचा चंग बांधला. महायुती मुंबईत तरी एकसंघ राहील अशी सध्या परिस्थिती दिसतेय. मात्र महाविकास आघाडीमध्येच कुरबुरी वाढल्यामुळे काँग्रेसनं थेट स्वबळाचा नारा दिला. त्यामुळे मुंबईत महाविकास आघाडीला फटका बसण्याची शक्यता वाढली आहे. अशातच ठाकरे आणि पवार काँग्रेसची मनधरणी करण्याचा प्रयत्न करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Mumbai.